नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमचा जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, आता थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल की 2025 साठी सेफ स्कोअर काय आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट होत्या माझ्या यूट्यूबला, बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल आलेले आहे की सर तुम्ही सेफ स्कोअर सेमी गव्हर्नमेंटसाठी किती लागेल, कमीत कमी सेमी गव्हर्नमेंटसाठी किती स्कोअर लागेल 2025 2024च्या कम्पेअरला, तर ते आम्हाला सांगा आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवा. तर विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या सर्व मागण्यानुसार आज आपण त्यांच्या याला हे करून आपण सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या क्लेरिफाय करून आणि जो आता मी कट ऑफ सांगणार आहे म्हणजे जो सेफ स्कोअर किती असायला पाहिजे महाराष्ट्रामध्ये 2025 साठी, हे टेंटेटिव्हली माझ्या जो काही 4 ते 5 वर्षाच्या अनुभवानुसार जेवढा माझा अभ्यास असेल तो सर्व गृहीत धरून एकत्रित मी तो कट ऑफ सांगणार आहे. यामध्ये एक 5 ते 10 मार्काचा फरक असू शकतो, पण त्यापेक्षा जास्त नाही, कारण जो काही मी कट ऑफ सांगणार आहे तो महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी सेफ स्कोअर असणार आहे आणि कॅटेगरी वाईज कट ऑफ असणार आहे. ओके, आता बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांना आणि पालकांना सर्वांनाच माहिती आहे की मागच्या वर्षीचा कट ऑफ हा आहे तो एकदम हाय गेलेला होता. ओके, कारण मागच्या वर्षी पेपर फुटी झाली होती, स्कॅम झालेला होता आणि पेपर हा इझी होता, बरोबर आहे. तर त्याच कारणास्तव ओके, आता जास्त वेळ न घेता आपण मुद्द्यावर येऊया की सर म्हणजे मागच्या वर्षी जर एखादी कॅटेगरीचा ओपन कॅटेगरीचा 590 असेल तर मग आता या वर्षी किती मार्कांनी कमी होईल आणि काय स्कोर असेल. तर एक मी आता 2 मिनिटापूर्वी सांगितलं की आपण जेही सांगतो प्रत्येकाला, विद्यार्थ्यांना आणि पालकांना, जो हा व्हिडिओ बघतो त्याला माझं एकच सांगणं असेल, एक्झॅक्टली कट ऑफ नाही, हा टेंटेटिव्हली असेल. ओके, एक 5 ते 10 मार्काचा डिफरंट असू शकतो. ओके, तर यामध्ये बघा, आता ओपन कॅटेगरीचा विचार केला तर आपण लास्ट इयरचा विचार केला, लास्ट अटेम्प्टेड स्टुडंट जो आहे तो एक 590चा जरी विचार केला तरी यावर्षी एक 120 ते 130 मार्कांनी कट ऑफ कमी होणार आहे. म्हणजे ओपन कॅटेगरीला आता परत विद्यार्थ्यांना पालकांना असं वाटत सर ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हाय जाईल, सर तुम्ही काहीही व्हिडिओमध्ये सांगता, तर तसं नाही. तर 100% एक 460 ते 470 पर्यंत शेवट राऊंड पर्यंत सेमी गव्हर्नमेंट हे ओपन कॅटेगरीला सीट अलॉट 110% होईल. ओके, तसंच जर आपण विचार केला तर EWS कॅटेगरीचा जर विचार केला तर फक्त एक 4 ते 5 मार्कांचा जो असतो फरक असतो तो EWS ला जरी म्हटलं आपण तर त्यांना सुद्धा एक 465 ते 470 ला तुमचं सीट अलॉट व्हायला पाहिजे. गव्हर्नमेंट कॉलेज नाही, सेमी गव्हर्नमेंट बद्दलच बोलतोय मी. सेमी गव्हर्नमेंट कॉलेज बद्दल ही जी डिटेल्स आहे ती आहे, म्हणजे ते सेफ स्कोअर आहे. ओके, आता परत सर्वात महत्वाची कॅटेगरी म्हणजे OBC category, बरोबर आहे. तर आता OBC कॅटेगरीचा कट ऑफ किती जाईल, तर लास्ट इयरचा विचार केला आपण तर एक 586 587 ला सीट अलॉट झाले.
यावर्षी एकदम मेरिट कमी जाणार आहे आणि प्लस जो एक्झाम होती जी हार्ड होती, डिफिकल्ट होती, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा स्कोअर आलेला नाही. तर मग आता तो सुद्धा एक 125 ते 128 मार्काने आपण हा कट ऑफ कमी केला तरी सुद्धा तुम्हाला 460 ते 465ला OBCला शेवटपर्यंत सीट अलॉट व्हायला पाहिजे 100%. ओके, सेमी गव्हर्नमेंटसाठी, बरोबर आहे. आता सर्वात NTB कॅटेगरीचा विचार करू. NTB category म्हणजे SC STच्या बराबरीला थोडाफार मायनस प्लस कट ऑफ जात असतो. तर NTB कॅटेगरीचा सुद्धा मागच्या वर्षी एक 575 आपण विचार केला तरी सुद्धा यावर्षी एक 120 ते 125 मार्क्सनं जरी मायनस केला तर एक 455 ते 460च्या आसपास हे सुद्धा NTB कॅटेगरीला सीट अलॉट व्हायला पाहिजे. 450च्या आसपास तरी NTB कॅटेगरीला सीट अलॉट व्हायला पाहिजे. ओके, ही जी बोलतो आपण ही सेमी गव्हर्नमेंट कॉलेजसाठी. ओके, तर आता NTC category जरी म्हटलं तरी एक मागच्या वर्षी जर आपण विचार केला एक 578 ते 580 पर्यंत सीट अलॉट झालेली होती. 120 ते 125 मार्क्सने जरी यावर्षी कट ऑफ लेस केला तरी सुद्धा 445 ते 450 ते 460च्या आसपास म्हणजे 450च्या आसपास NTC कॅटेगरीला सुद्धा शेवटच्या राऊंडपर्यंत सेमी गव्हर्नमेंट कॉलेज अलॉट व्हायला पाहिजे, बरोबर आहे. तसं NTD category जर म्हटलं तर आता NTD कॅटेगरीचा कट ऑफ हा कमी नसतो. NTD category आणि ओपन कॅटेगरी याचा एकदम थोडाफार मायनस प्लस होतं, ओपनच्या लेवललाच याचा मेरिट हे जात असतं. ओके, तरी सुद्धा विचार केला आपण तर NTDचा सांगितलं तर 589 मागच्या वर्षी कट ऑफ असेल तर 120 125 मार्क जर लेस केला तरी 455 ते 460 पर्यंत सीट अलॉट व्हायला पाहिजे शेवटच्या राऊंडपर्यंत सेमी गव्हर्नमेंटची. ओके, आता VJA कॅटेगरीची जरी आपण विचार केला तरी सुद्धा मागच्या वर्षी जसं आपण 575 ते 578च्या दरम्यान जरी हे केला तरी सुद्धा सेमी गव्हर्नमेंट म्हणतो मी लास्ट ॲडमिटेड स्टुडंट लास्ट इयरचा, तरी सुद्धा यावर्षी एक 450 ते 450च्या 450 ते 455च्या आसपास मायनस प्लस हे जे आहे तर तो कट ऑफ यावर्षी राहू शकतो. आता VJNTचा विचार केला तर VJNTला सुद्धा एक 575 ते 575 ते 580 होता, तर यामध्ये 120 जरी मायनस केला तर 455च्या आसपास हा सीट अलॉट व्हायला पाहिजे सेमी गव्हर्नमेंटची लास्ट राऊंडपर्यंत. ओके, VJNT साठी. आता SCचा विचार केला तर SCला जर विचार केला SC तर SCला एक 550च्या आसपास 545 550च्या आसपास एक सेमी गव्हर्नमेंट हे लास्ट इयरला सीट मिळालेलं आहे. ओके, तर यामध्ये जर विचार आपण केला तर 120 मार्क जरी मायनस केले तरी तुम्हाला एक 425 ते 430 पर्यंत शेवटच्या राऊंडपर्यंत सेमी गव्हर्नमेंट सीट अलॉट व्हायला पाहिजे. ओके, आणि आता तुम्हाला माहीतच आहे ST category, ST कॅटेगरीचा काही विषयच नाहीये, कारण तिथं ऑलरेडीच कट ऑफ हा खूप जास्त लो असतो, बरोबर आहे. आता STचा विचार केला तर लास्ट इयरलाच त्यांना 440 450च्या आसपास चांगलं कॉलेज सेमीचं मिळालेलं आहे. तर एक कमीत कमी 100 ते 120 मार्कांनी जरी कट ऑफ कमी धरला तर 330 340ला त्यांना सेमीची चांगलीतली चांगली सीट मिळेल. यावर्षी जास्तीत जास्त विद्यार्थी क्वालिफाय नसतील झाले STचे तरी त्यांना एखाद्या वेळेस GMC सुद्धा मिळू शकतं. ओके, तर हे जे मी तुम्हाला सांगितलं हे टेंटेटिव्हली मी जे सांगितले आहे ते मार्क्स आहेत. यावर्षी तुमचा सेफ स्कोअर असेल, यामध्ये मायनस किंवा प्लस, मायनस तर धरता येणार नाही, एक प्लस 5 ते 10 मार्क आपण धरू शकतो, पण त्यापेक्षा जास्त नाही, कारण की आपण टेंटेटिव्हली हा सर्व याचा analysis करूनच आपण 2025चा कट ऑफ एक टेंटेटिव्हली सांगत आहोत. ओके, त्यानंतर सर्व गोष्टी आता रिझल्ट लागल्यानंतर ऑल इंडिया रँक तर कळेलच, ऑल इंडिया रँक नंतर कॅटेगरी रँक सुद्धा कळेल. आणि सर्वात महत्त्वाचं की महाराष्ट्रात ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ऑल इंडिया रँक पण जाऊ द्या, कॅटेगरी रँक पण साईडला ठेवा, जी आहे SML state merit list, हे फार महत्त्वाचं आहे की महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण आपलं कॉम्पिटिशन फक्त हे महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांसोबत आहे, बाहेरच्या नाही. जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर. ओके, आता सर्वांच्या लक्षात आलंच असेल हा जो कट ऑफ आहे, या कट ऑफच्या आधारित जर तुमचे मायनस प्लस एक मी जसं सांगितलं 5 ते 10 मार्क असतील तर तुम्ही सेफ झोनमध्ये आहात की तुम्ही कुठेही हे करता तुम्हाला महाराष्ट्र स्टेट कोट्यामधून 85-85% मधून तुम्हाला ॲडमिशन मिळतं, किंवा यापेक्षा कमी स्कोअर असेल तर कुठेतरी आपली ॲडजस्टमेंट करून घ्या. आणि की असेल तुमचं अदर स्टेट असेल किंवा डीम कॉलेज असेल, बजेट असेल तर, किंवा कमी स्कोअर असेल तर BMS government म्हणा, BMS private म्हणा, किंवा जस्ट क्वालिफाय आहात पण तुम्हाला बाहेर राज्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर आमच्या थ्रू कधी घ्यायचं असेल तर आपण कमीत कमी खर्चामध्ये सुद्धा आम्ही सर्व गोष्टी या करत असतो. तर आता हा जो ज्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ बघितला, एक स्कोअर तुमचा चेक करा OMR शीटनुसार आणि तुम्ही सेफ झोनमध्ये आहात का हा विचार करून सर्व गोष्टी आपण हे अनालायसिस करू शकतो. ओके, हा जर व्हिडिओ खरंच महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. ओके, आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे ज्या काही नवीन अपडेट असतील, जी काही नवीन नोटीस असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जर तुम्हाला काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट व्हायचं असेल, स्टार्ट टू एंड सर्व गोष्टी आमच्याकडून करायच्या असतील तर एकदम लिमिटेड सीट हे आमच्याकडे आता अवेलेबल आहेत, जे की आम्ही ऑफलाईनमध्ये करतो. ऑफलाईन म्हणजे तुमचं फॉर्म भरण्यापासून ॲडमिशन होण्यापर्यंत जी प्रवेश प्रक्रिया आहे ती ऑल ऑफ आम्ही करतो. यामध्ये जर तुम्हाला पार्टिसिपेट व्हायचं असेल तर नक्की खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, रीड करा सर्व डिटेल्स आणि कॉन्टॅक्ट करा. तुमचं 100% ॲडमिशन जे आहे आम्ही मार्गी लावू, ते सुद्धा काउन्सिलिंगच्या माध्यमातून. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.